आता काय करायचं बाळा, चालत मग आपण डोंगरात आलेला आहे.
कोतोलीपासून इथे 18-20 किलोमीटर अंतर आहे आणि आमच्या इथं गावामध्ये ते बिबट्याचं प्रमाण वाढलं आहे. आम्हाला गौ रेड्याची भीती जास्त वाटते या.
मी ह्या शाळेत पहिली ते सहावीपर्यंत शिकत आहे.
माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर धनगरवाडा कोतोली.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली, मात्र अद्याप देखील अनेकांना शिक्षणाचे मूलभूत धडे मिळत नाहीत. कोल्हापूर जिल्ह्यातील shahuwadi Panhala या सह्याद्रीच्या डोंगरावरील दुर्गम भाग या तालुक्यात अनेक लहान मोठे धनगरवाडे आहेत, जिथे अद्याप देखील साधा एक रस्ता होऊ शकला नाही. यामुळे या घनदाट जंगलातून वन्यजीवांपासून संरक्षण करत 5 ते 10 किलोमीटर पायपीट करत नागरिकांना आपलं स्थळ गाठावं लागतं. या धनगरवाड्यावरील बहुतांश लोक अशिक्षित असल्याने मुख्यत्वे शेतीचा व्यवसाय करतात. मात्र हा अशिक्षितपणा आपल्या मुलांना येऊ नये यासाठी प्रत्येक पालक आपल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी धडपडतोय. मात्र कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याच्या सूचना राज्य सरकारकडून मिळाल्याने या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण कसे मिळणार हा मोठा प्रश्नचिन्ह पालकांना निर्माण झाला होता. स्थानिक नेत्यांनी अनेक पाठपुरावा केला, मात्र पर्याय निघत नसल्याने अखेर आमदार विनय कोरे यांनी विद्यार्थ्यांची जबाबदारी घेतली आणि दोन्ही तालुक्यातील दुर्गम भागातील शाळांमध्ये वारणा शिक्षण समूहाचं शिक्षक पाठवत या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं आदर्शवत पाऊल टाकलं. वाड्या वस्त्यावर जेमतेम विद्यार्थ्यांच्या शाळा, शिक्षकांची संख्याही कमी, यातच आता पटसंख्या अभावी सरकारी शाळांना लागत असलेला कुलूप, यामुळे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारमय झालं होतं. या समस्येवर कोल्हापुरातील वारणा शिक्षण समूहाने उपाय शोधला असून दोन्ही तालुक्यातील दुर्गम भागात 5 नव्या डिजिटल शाळा सुरू करून या विद्यार्थ्यांच्या अखंडित शिक्षणासाठी आदर्शवत पाऊल टाकलं. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या डिजिटल शाळा नक्कीच विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिक्षणाचा प्रकाश घेऊन येतील अशा भावना यावेळी विद्यार्थी आणि पालकांनी व्यक्त केल्या.
गावात आहे आता उपासली भीत आणि खपली भीतच देवा. काय दुसरीकडे कुठे मी दुसरीकडून आलेली नाही, इथलीच आहे.
पोरांच्या शाळेचं कसं?
आता पोरं काय इथं पाचवी सहावी शिकतात, कोतोलीत जातात, कुठं बेडसगावला जातात, कुठे ढगवाडीला जातात.
आता दहावीपर्यंतची सोय व्हायला लागली, पोरांसाठी चांगलं आहे काय?
हाय की चांगलं.
आधी कसं जायची पोरं, काय काळजी असायची तुम्हाला, दिवसभर चालत जायची कसं होतं?
आता काय करायचं बाळा, चालत मग आपण डोंगरात आलेला आहे.
मग आता सोय झाली आहे, कसं वाटते?
सुई झाली मग आता झाली दांडगी जातो म्हटले तर गावाला खाली घालवायचं. इथं आता आपली शाळा आहे सातवी पोत.
आता दहावीपर्यंत झाली इथं.
इथं मग काय इथंच शिकतील.
आपली बाळं इथं शिकली तर जवळ हाताखाली, मग काय वंगाळ झालं.
आमदारांनी, इथल्या स्थानिक आमदारांनी शाळा करून दिली 10वीपर्यंत, काय कसं वाटतं मग तुम्हाला?
हाय विशाळ बाबा, ठेव विशाळवर.
मग चांगलं झालं देवा, चांगलं वाटतंय.
काय गावची परिस्थिती आहे, कुठलं गाव आहे हे, काय नाव गावचं वगैरे सगळं काय परिस्थिती?
सर, आज काय आमच्या कोतोलीपैकी धनगरवाडा आहे. कोतोलीपासून इथे 18-20 किलोमीटर अंतर आहे आणि आमच्या इथं गावामध्ये ते बिबट्याचं प्रमाण वाढलं आहे. आम्हाला गौ रेड्याची भीती जास्त वाटते. या इथं घराशेजारी गौ रेडे बिबट्याने आमच्या गावातली कुत्री सगळी ठेवलेली नाहीत सर, की आम्हाला लय भीती वाटते की मुलांच्या आमच्या गावातून येते शेजारी गावाला दोन मुली आमच्या 8-9 वर्षाच्या मुली दोन आमच्या वाघाने बिबट्याने हल्ला केला, ते बळी गेल्या. ते प्रश्न आम्हाला लय भीतीचं वातावरण आहे.
मग अशा परिस्थितीत पोरांना शाळेला पाठवताय काय तुमचं?
आता सर शाळेला बघा, शाळेचं काय बघा, आता गावात दिसलं आता आठवीपर्यंत शाळा आहे, चौथीपर्यंत होती, आता आम्हाला आठवीपर्यंत झाल्या. तिथं आठवीपर्यंत मुलं कशी तरी शिकतात घराकडला, तरीसुद्धा आम्हाला असा भीती तरी वाटते की शाळेत गेलो तर शाळेला येड्यावर आमचं कंपाऊंडची जरा आम्हाला नसल्यामुळं आणि मुलांची भीती वाटते. मुलं लघवीला गेली, कुठं बाहेर बाथरूमला गेली तर बिबट्या जवळ जंगल जवळ असल्यामुळे आम्हाला भीती वाटते सर.
मग आता इथं 8वीपर्यंत शाळा झाली आहे, पोरं येतात का? तुम्हाला किती पोरं आहेत?
हो, मला सर एक मुलगा आहे, माझ्या तीन मुली आहेत, तर त्या माझ्या मुली तर इथे शाळेत येतात म्हणा. तर आता माझा मुलगा मोठा आहे, पहिल्यांदा मुलगा माझा 12वी होऊन बाहेर गेला शाळेला, पण मुली आहेत त्या मुलींना शिकावं असं माझी अपेक्षा आहे. आता नववीचा वर्ग निघाला, चांगली गोष्ट आहे की नववीच्या वर्गाला मुली आमच्या शिकत नव्हत्या, काही बाहेर गेल्या लांब कुठे न्यायच्या किंवा लांब जायचं अंतर जास्त आहे मग त्यांना शिकत नव्हत्या. तर आता आठवीतून बंद होत्या, आता नवी शाळा निघाल्यामुळे इथं मुली शिकतील आमच्या मुली.
सखाराम नामदेव कोळापटे, राणा कोतोलीपैकी धनगरवाडा. इथं शाळेची सोय आतापर्यंत नव्हती. आठवीपर्यंत शाळेचा वर्ग चालू आहे. इथून पुढं खाली मुलं घालवायची म्हटलं तर 10 किलोमीटर खाली आम्हाला जावं लागतं. वाघाचं भीती आहे, परत गहू आहे इथं. म्हणजे अशी सोयीस्कर इथं जास्तीत जास्त नाहीच आमच्या इथं.
आता 10वीपर्यंत शाळा इथं.
दहावीपर्यंत आता शाळा म्हणजे नववीचा वर्ग आता चालू केला आहे, पण आमची अपेक्षा आहे की दहावीपर्यंत वर्ग व्हावा अशी आमची इच्छा आहे.
मुलांना भविष्यात काय घडवायचं आधी खरं
काय शिक्षण झालं तर काय मास्तर होतील किंवा कुठले तरी कलेक्टर होतील, काहीतरी शिक्षण भेटल्याशिवाय काय होणार आहे, हीच विषय आहे आमचा.
का?
बाकी काय आता.
आमदार साहेबांच्या माध्यमातून चांगली सोय झाली.
हो, कोरे साहेबांच्या माध्यमातून वर्ग नववीचा खोलला आहे. ह्याच्यातनं आमची अपेक्षा आहे की इथून पुढे झालं तरी दहावीचं झालं तरी आमची अपेक्षा आहे की व्हावं असं आणि आमची सुसकारी व्हावी.
मुली शिक्षणापासून वंचित राहतील या काळजीने या भागातील आमदार विनय कोरे यांनी शासन दरबारी अनेकदा पाठपुरावा केला. मात्र शाळा सुरू होत नसल्यावर यावर उपाय शोधत या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खुली राहावीत यासाठी या धनगरवाड्यातील विद्यार्थ्यांसाठी ते उमंग हा उपक्रम राबवत असून या विद्यार्थ्यांना शिक्षकापासून शैक्षणिक साहित्यपर्यंत सर्व खर्च स्वतः देणार आहेत. तसेच 9वी आणि 10वीचे वर्ग त्याच गावात भरवणार असून वारणा शिक्षण समूहाचे शिक्षक जाऊन या मुलांना शिकवत आहेत.
मी साक्षी गंगाराम झोरे. मी ह्या शाळेत पहिली ते सहावीपर्यंत शिकत आहे. आता मी म्हणजे आता सहावीला मी गेले.
नववीला मी इथं शिकणार आणि पुढच्या वर्गासाठी मी आमिनीला जाणार इथून गाडीतून. आणि माझे आईबाबा शेती करतात.
तुला भविष्यात काय व्हायचं?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं.
आणि 10वीपर्यंत शाळा इथं झाली तर काय?
इथंच शिकणार मग.
इथं शिकणार. इथं सगळ्या सोयीसुविधा आहेत शिकायला?
आहे.
शिक्षक वगैरे येतात?
आहेत.
चांगलं शिकवतात?
शिकवतात.
या शाळेत शिकवून तुला कसं वाटते?
मस्त वाट.
माझे नाव सोनाली दाऊ मुडे. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर धनगरवाडा कोतोली. इथे अगोदर सातवीपर्यंत शाळा होती आणि पुन्हा आठवीपर्यंत झाली आणि आठवी संपली की मुलींना कोण शिकवतच नव्हतं. आता नववीची शाळा झाली म्हणल्यावर आम्हाला आनंदच आहे आणि नववीची शाळा झाली मग मुली शिकतील आणि दहावीची शाळा झाली तर आम्ही शिकू शकतो.
आज शाळा सुरू होते, हा उमंग योजनेतून ही शाळा सुरू होते, काय या पाठीमागची संकल्पना?
खरं तर ज्या ज्या ठिकाणी आपण शाळा सुरू केली आहे तिथं 8वीपर्यंत शिक्षण व्हायचं आणि जास्तीत जास्त ह्याचं नुकसान मुलींना व्हायचं, कारण की 8वीनंतर त्यांची शाळा आणि शिक्षण दोन्ही बंद केलं जायचं आणि त्यांचं लग्न केलं जायचं लवकरात लवकर. तर खरं तर माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर हे एक वर्षापासून झटत होते की आपण काय करू शकतो आणि ह्यावर्षी फायनली आपण 9वीचा वर्ग चालू केलेला आहे आणि त्यांचा उद्देश एकच आहे की प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे आणि खूप मोठी झाली पाहिजे, कारण की shahuwadi Panhala या दोन्ही भागातील प्रत्येक मुलगी ही त्यांची लेक आहे हे ते समजतात आणि म्हणून खरं तर आपण हे चालू केलेलं आहे.
या ठिकाणी किती विद्यार्थी आता शिकवण्याची क्षमता आहे आणि वारणा समूहाच्या प्रयत्नातून इथं आता शाळा सुरू होत आहे, अत्याधुनिक साधनसामुग्री या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. धनगरवाड्यातील विद्यार्थ्यांना याचा किती फायदा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
आता इयत्ता नववीचा वर्ग आहे सुरू करतो आहे, त्यात 18 पट आहे. पुढं दुर्गम भागात पटसंख्या वाढू शकते, या त्यांच्या प्रगतीवर चांगल्याप्रमाणे विद्यार्थी संख्या घडू शकतात. आणि या नववीच्या वर्गासाठी 2 शिक्षक या शैक्षणिक पात्रतेनुसार नेमलेले आहेत. त्या 2 शिक्षकांनी परिपूर्ण असं काम करावं, मुलांना योग्य प्रमाण ज्ञान द्यावं, चांगल्या प्रभावी मार्गदर्शन व त्यांना चांगला योग्य सल्ला, रस्ता, दिशा द्याव्यात. त्या पद्धतीनं त्यांचा अभ्यासक्रम, कौशल्य, त्याच्यामध्ये आधुनिक तंत्र काय डिजिटल LED किंवा यूट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटकाचा अभ्यास करून त्यांनी योग्य प्रमाणे अभ्यास करावा आणि चांगल्याप्रमाणे आपलं नाव उज्ज्वल करावं गावाचं आणि दुर्गम भागातील, डोंगरी भागातील शाळांना याचा मोठासा दिलासा निर्माण होईल.
यापूर्वी दुर्गम भागाच्या धनगरवाड्यामध्ये अशा सुविधा नव्हत्या, आता या माध्यमातून सुविधा निर्माण होणार आहेत. एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे विद्यार्थ्यांच्याकडून?
चांगली गोष्ट आहे, जे उपक्रम केला, उपलब्ध केला ते चांगली गोष्ट. मुलांसाठी लांब लांब रूट प्रवासासाठी जास्त अंतर पडत आहे शिक्षणासाठी. त्या खेडे डोंगरी भागातील एखादा विद्यार्थी चांगल्या ठिकाणी पोचू शकतो आहे, IAS IPS अधिकारी होऊ शकतो आहे आणि घडू शकतो आहे. जसा बिरुदेव डोनेसारखा एक विद्यार्थी संघर्षातून जीवन घडवलं आहे त्यानं. असा ह्या विद्यार्थ्याचं एक नाव मोठं आहे, ते बघून एखादा विद्यार्थी तो घडू शकतो या बघून आणि अभ्यास करू शकतो चांगल्याप्रमाणे. ही डेअरिंग फक्त शिक्षक हे घडवू शकतात.
या ठिकाणी अजून शिक्षकाची अपेक्षा आहे आपल्याला.
या शिक्षक या थोड्या दिवसात 15 दिवसात उपलब्ध होईल शाळेमध्ये. एक जरी शिक्षक असला तरी एक वर्ग अतिशय चांगल्याप्रमाणे हँडल करू शकतो. या सचिन नामदेव पाटील, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, गाव कडवे.
नाव?
यामुळे अनेक मुलांना याचा फायदा होणार असून अनेक विद्यार्थी आपलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने पुढे जाणार आहेतच. मात्र स्कूल चले हमचा नारा खऱ्या अर्थाने सार्थकी ठरणार आहे. Bureau report, Tarun Bharat news, Kolhapur.